नमस्कार, मी शाम वडाळकर, अभिवाचक, बंगलोरहून. Ranggandh Kalasakt Nyas Chalisgaon यांच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी श्री सचिन देशपांडे लिखित एक कथा ओझं याचं अभिवाचन करीत आहे. ओझं. त्याच्या बायकोचा फोन आला होता त्याला, तो ऑफिसमध्ये असताना. खूप रडत होती ती फोनवर. त्यांच्या 18 वर्षाच्या मुलीचं दोन एक वेळा नाव घेतलं होतं तिने बस, पण पुढे तिला काहीच बोलता येईना. शेवटी एका स्त्री पोलीस अधिकाऱ्याने तिच्या हातून फोन घेऊन त्याला त्वरित ते राहत असलेल्या एरिया पोलीस स्टेशनला बोलवलं होतं. प्रचंड हादरलेला होता तो, पण तरीही धीर गोळा करून तातडीने निघाला होता ऑफिसमधून. तासाभरात तो पोलीस स्टेशनला पोहोचला आणि त्याला बघून धावतच येऊन बिलगली त्याची मुलगी रडत रडतच. त्याची बायकोही तोंडावर ओढणीचा बोळा ठेवून त्याच्याकडे बघत हमसून हमसून रडत होती. मुलीला सावरत सांभाळत तो येऊन बायको शेजारी बसला, सिनियर इन्स्पेक्टर समोरच्या खुर्चीवर. त्या इन्स्पेक्टरकडून कळली होती मग त्याला एक एकंदर हकीकत. त्यांच्या मुलीसोबत सामूहिक विनयभंगाचा प्रकार घडल्याचं सांगून ते इन्स्पेक्टर पुढे बोलू लागले. तुमची मुलगी तिच्या कॉलेजहून परत असताना एक गाडी वेगात येऊन तिच्यापाशी थांबली. तिला जबरदस्ती आत ओढलं गेलं आणि गाडी भरधाव निघाली. पुढे एका बंद फॅक्टरीच्या आवारात नेण्यात आली गाडी आणि तिथे हिला खाली उतरवलं. 4 जण होते ते, सगळे साधारण 20-22चे असे. त्यांच्या जोरापुढे हिचं काही चालणं शक्यच नव्हतं. तरीही ती ओरडत होती जीवाच्या आकांताने, रडत होती, गयावया करत होती त्यांच्यापुढे. पण त्या चौघांवर त्याचा काहीच परिणाम होत नव्हता. आणि अचानक त्या मुलांच्या मागून कोणीतरी झडप घातली त्यांच्यावर. त्या चौघांशी झटापट करून शर्थीचे प्रयत्न करू लागला तो तुमच्या मुलीला वाचवण्याचे. मुलीकडून ऐकलेले हे सारं काही इन्स्पेक्टर त्याला सांगत असताना पुन्हा एकदा ती बसल्या जागीच थरथरू लागली, जोरजोराने रडू लागली. त्याने घट्ट धरून ठेवलं आपल्या लेकीला. इन्स्पेक्टर पुढे म्हणाले, तुमच्या मुलीचं असं म्हणणं आहे की ती त्या चारही मुलांना ओळखत नाही आणि त्यांच्यापासून तिला वाचवणाऱ्या त्या वृद्ध इस्मालाही. अर्थात पोलीस या सगळ्यांचा सर्वतोपरी शोध घेतीलच. आमची चौकशी आणि तपास यापुढे चालू राहतीलच.
हे सगळं ऐकून घशाला कोरड पडली होती त्याच्या. समोर ठेवलेल्या ग्लासातील पाणी त्याने घटाघट पिऊन संपवलं. एक मोठा श्वास घेतला त्याने आणि विचारलं, चौकशी, तपास म्हणजे म्हणजे ते चौघं आरोपी मिळालेले नाहीत, फरार आहेत? इन्स्पेक्टरनी त्या तिघांकडे आळीपाळीने पाहिलं आणि शांतपणे बोलले, ती चार तरुण मुलं पळून गेली आहेत, पण त्यांचा सामना करून त्यांच्याशी लढून तुमच्या मुलीला वाचवणाऱ्या त्या वृद्ध इसमाची मात्र डेड बॉडी मिळाली आम्हाला घटनास्थळी. कसा कुठून इतका जोर आला त्या वृद्ध इसमात इतक्या तरुण मुलांचा प्रतिकार करण्याचा कोणास ठाऊक. पण अखेरीस बळ कमी पडलं चौघांपुढे, त्यातच जीव गमवावा लागला त्याला. त्यामुळेच आमचा तपास चालू राहील असं म्हणतोय मी. तूर्तास तुम्ही मुलीला घेऊन जाऊ शकता, पण जेव्हा कधी गरज भासेल तुम्हाला हिला घेऊन यावं लागेल इथं. आता पूर्णतः सुन्न झाला होता तो. स्वतःला या धक्क्यातून सावरत मुलीला आणि बायकोला दोघांनाही उठवत उभा राहिला तो जाण्यासाठी. तेवढ्यात इन्स्पेक्टरनी थांबवलं त्याला आणि त्या वृद्ध इस्माचा फोटो दाखवून, यांना ओळखता का असं विचारलं. त्याने हातात घेतला फोटो, तर कॅज्युअलीच पाहिला, पण मग तो निरखून पाहू लागला त्या फोटोकडे आणि झरझर बदलत गेले त्याच्या चेहऱ्यावरील भाव. पायातले त्राण जाऊन तो मट्टकन खुर्चीवर बसला पुन्हा. तो फोटो त्याच्या बाबांचा होता. हो, नक्कीच ते बाबा होते त्याचे. जवळपास 30 वर्षापासून परांगदा झालेले. डोळ्यातून जमा होऊ पाहणारे अश्रू त्याने मुश्किलीने आवरले. स्वतःशीच काहीतरी ठामपणे ठरवून चेहरा शक्य तेवढा कोरा ठेवत इन्स्पेक्टरकडे कोरड्या नजरेने पाहून त्याने कन्फर्म केलं, त्या वृद्ध माणसाला मी ओळखत नाहीये. आणि बायको आणि मुलीसोबत बाहेर पडला तो तिथून. मनात मात्र त्याच्या लख्ख उजाडला होतं तो 30 वर्षापूर्वीचा दिवस. त्या दिवशी 16-17 वर्षाचा असा तो, आई आणि बाबा असे तिघेच घरी होते. आई बाबांचं कुठल्याशा कारणावरून भांडण चालू झालं होतं आणि ते अतिशय वाढत गेलं होतं. तेव्हा त्यात तो मध्ये पडला होता आईच्या बाजूने. एका क्षणी त्याच्या बाबांच्या अंगावर धावून गेला होता तो आणि एक जोराची थोबाडी दिली होती त्याने बाबांना. आपल्या मुलाचा असा अनपेक्षितपणे हात बसून बाबा भिरभिरीत भिंतीवर जाऊन आपटले होते.
पुढे काहीच न बोलता दुसऱ्या खोलीत जाऊन बसले बाबा. तोंडातून आणि कपाळातून वाहणाऱ्या रक्तापेक्षाही घडल्या प्रकाराने मनाला मोठी इजा झाली होती बाबांच्या, न भरणारी. ओक्साबोक्शी रडले होते ते त्या दिवशी, खोलीत कोंडून घेऊन स्वतःला. आणि मग पुढल्या काही दिवसातच कोणालाही काही न सांगताच घरातून निघून गेले होते बाबा. त्याच्या मनात आलं होतं, ह्या वयातही चौघांना भारी पडले आपले बाबा. त्यांच्या त्या वयात नक्कीच आपल्याला बदळून काढू शकले असते, पण त्यांनी वयात येऊ घातलेल्या मुलावर हात नव्हता उचलला. 30 वर्षांपूर्वी स्वतःच्या बापाच्या थोबाडीत मारण्याची जेव्हा ही घटना घडली त्याच्याकडून, तेव्हा त्या दिवशीचा त्याचा धाकटा भाऊ शाळेत होता आणि त्याची आई गेल्या काही वर्षापासून अल्झायमरने ग्रस्त होती. त्यामुळे घडून गेलेल्या प्रकारामागची वस्तुस्थिती जाणणारा तो एकटाच होता सध्या तरी. आणि आता लेकीच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने त्या वृद्ध इस्माशी स्वतःचा असलेला संबंध जगापुढे आणणं परवडणारं नव्हतं त्याला. बाबांसोबत त्याच्याकडून जे घडलं त्याची अपराधी भावना आणि बाबांनी त्याच्या लेकीला वाचवल्याची उपकाराची भावना अशी दोन ओझी व्हावी लागणार होती त्याला आजन्म. आणि यापैकी कुठलंच ओझं तो वाटू सुद्धा शकणार नव्हता कधीच कोणाही सोबत. धन्यवाद.